ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ पश्चिमेकडील कोसगाव हजरत गैबनशाह दर्गा मैदानासमोर शुक्रवारी आठवडा बाजार भरत असतो. या बाजारात महिला पुरुषांची गर्दी होत असल्याने सदर ठिकाणी ये जा करण्यास नागरिक व वाहन चालकांना अडथळा निर्माण होतो. या संदर्भात अंबरनाथ नगरपालिकेला अनेक वेळा विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवेदन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत प्रशासन दुर्लक्ष का करत आहे? सदर शुक्रवारप्रमाणे या शुक्रवारी सुद्धा आठवडा बाजार भरला असल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. यावेळी शिवसैनिक विकास सोमेश्वर हे चिंचपाडा येथून स्टेशन येथे जात असताना वाहतूक कोंडी झाली होती. या दरम्यान 10 ते 15 मिनिट एक अग्निशमन दलाची गाडी अडकली होती. या अग्निशमन दलाच्या गाडीला मार्ग मोकळा करून देण्यासाठी विकास सोमेश्वर यांनी प्रयत्न करत असताना सदर ठिकाणी असलेल्या फलाच्या गाडीवरून तोल गेल्याने ते जखमी झाले. या दुखापती दरम्यान विकास सोमेश्वर यांच्या डोक्याच्या मागच्या ठिकाणी जखमी झाल्याने 4 टाके लागले आहेत. सदर घटनेनंतर ही दुर्घटना इतर कोणत्याही सामान्य नागरिकांबरोबर घडू नये म्हणून त्यांनी अतिक्रमण विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी शब्बीर सय्यद यांना या शुक्रवारच्या बाजारावर निर्बंध लादून त्याविरुद्ध कारवाई करण्याची विकास सोमेश्वर यांनी विनंती केली. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर. आज संध्याकाळी 7:30 वाजता माझ्या घरापासून ते मी स्टेशन जायला निघालो माझ्या गाडीने. तर इथं जे फ्रायडे मार्केट लागतो या कोसगाव दर्ग्यासमोर जे ग्राउंड आहे त्यावर आणि त्या मैदानावर लागताना रोडवर सुद्धाही काही धंदेवाले आपले धंदे लावतात आणि त्यामुळे इथं 15-15 20-20 मिनिटं गाडीचा ट्रॅफिक जाम होतो. तर मी माझ्या घरातून निघताना इथं दर्ग्यासमोर एक फायर ब्रिगेडची गाडी 15 ते 20 मिनिटापासून ते अडकलेली. तर ते फायर ब्रिगेडची गाडी बाहेर काढण्यासाठी मी आणि माझे सहकारी काही खाली उतरले. उतरल्यानंतर ते ट्रॅफिक क्लिअर करताना त्यामध्ये जे काही 2-4 महिला होत्या त्या जरा ट्रॅफिक क्लिअर धावपळ झाली, धावपळ झाली, मला एक धक्का लागला, धक्का लागला आणि इथे कोपऱ्याला फ्रूटची गाडी आहे, त्या फ्रूटच्या गाडीच्या किनाऱ्यावर एक त्यांनी स्टूल टेबल लावलेला, त्या टेबलचा धक्का इथं मला लागलाय. मला 4 टाके इथं लागले, एवढं मला इथं रक्त बिक्त निघालाय.
ह्या चार टाक्यामुळे मला चार टाके लागले, त्याला काही मला प्रॉब्लेम नाहीये, पण या व्हिडिओ मार्फत <clears throat> Ambernath police स्टेशनला सिनियर साहेब माननीय श्री सय्यद साहेबना सांगू इच्छितो, तसेच अंबरनाथ नगर परिषदचे अनधिकृत बांधकामवाले संकेत साहेबांना मी सांगू इच्छितो, आज शुक्रवार आहे, पुढच्या शुक्रवार जर इथं हा धंदा लागला, आज मला इथं चार टाके लागलेत, या धंद्यावाल्याला मी आठ टाके लावणार. प्रेमाने सांगतोय की ह्या धंदा इथं जो लावतात ते बंद करा, कारण की त्यामुळे लोकांना त्रास होतोय. अर्धा अर्धा एक एक तास इथं गाड्या थांबतायत आणि ॲम्ब्युलन्स थांबतायत, त्या फायर ब्रिगेडची गाडी पण थांबतायत. मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी इथून मोहन सबरीमधून एक गाडी निघालेली ॲम्ब्युलन्सची, तो पेशंट सिरियस होता. तर इथं चिंचपाडा चौक ते ते गाडीचं ट्रॅफिक वाय कॅफे पर्यंत होता. आम्ही तिथं जाऊन ते गाडी फिरवली, मोहनच्या मागच्या गेटने ते कुंटोली मार्फत ते गाडी पाठवली. तर मी फक्त एवढं सांगू इच्छितो की पुढच्या शुक्रवारी इथं हा बाजार लागला तर हा बाजार जर पोलिसांनी आणि तसेच अंबरनाथ नगर परिषदेने हा बाजार उठवला नाही तर माझा तेवढी ताकद आहे की हा मी बाजार उठून दाखवणार. आज मला लागलाय, उद्या कुठल्याही गोरगरिबांना लागू शकतो. जर आता 4-5 दिवसापूर्वी ITI समोर एक प्रकार घडलाय, स्पीड ब्रेकरमुळे एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. तर अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ नगरपालिका इथं एखादा मृत्यू होण्याची वाट बघताय की काय? येणाऱ्या शुक्रवारी, त्याच्या पुढच्या शुक्रवारी जर तोपर्यंत इथं जर धंदा बंद झाला नाही, या लोकांना इथं उठवलं नाही, तर माझा तेवढी धमक आहे, मी उठून दाखवणार. जर तुम्हाला अंबरनाथ नगरपालिकेला मला एक प्रश्न विचारायचा आहे, अनधिकृत बांधकामवाल्यांना, एखादा गरीब अंबरनाथ स्टेशनवर काही स्टॉल लावतं तर तुमचे माणसं मिलिटरी सारखे तिथं पोचतायत. इथं तुम्हाला हप्ते भेटतोय का? इथं 400-500, 350 ते 400 लोक दुकान लावतायत, इथं तुम्हाला किती हप्ते आहेत? जर तुम्हाला हप्ते असतील तर ते हप्ते बंद करा, एखाद्याचा जीव जाणार. जर जीव ना, मला तर चार टाके लागलेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो आज मला लागलेत. इथं जर पुढच्या शुक्रवारी धंदा लागला तर मी बाय मीडिया समोर सांगतो, मी ते धंदा तोडफोड करणार.